आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. अमरावती अमरावती जिल्ह्यातील पांढरी येथील महापुरुषांच्या प्रवेशद्वाराचा वाद चिघळला आहे. प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याच्या मागणीसाठी सात मार्चपासून अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला सोमवारी हिंसक वळण लागलं. पोलिसांनी कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. यामध्ये अनेक पोलीस जखमी झाल्याची माहिती आहे. जमावाने पोलिसांवर दगडफेक केल्याची माहिती समोर येत आहे. तर जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, पाण्याचा मारा केला. आज परिसरात शांतता असून सर्वांनी शांतता राखावी. जो कायदा घेणार त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिला आहे. कमानीचा वाद, दगडफेक आणि लाठीचार्ज, अमरावतीत काय घडलं? दोन गटात समन्वय साधण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, असं देखील जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सांगितलं आहे. तसेच ज्यांनी कायदा हातात घेतला, दगडफेक केली त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असंही जिल्हाधिकारी यांनी सांगितलं आहे. प्रकाश आंबेडकर अमरावती दौऱ्यावर. काल झालेल्या दगडफेकीत सत्तावीस पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले आहेत. पंचवीस आणि अधिक लोकांवर दंगलीचे आणि सरकारी मालमत्तेचं नुकसान केल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कालच्या राड्यानंतर आज वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर अमरावती दौऱ्यावर येणार आहेत. लाठीचार्जमध्ये जखमी झालेल्या लोकांची पण भेट घेणार आहेत.